पाचोरा भडगाव शहरातील अतिक्रमित घरे नावावर करण्यासंदर्भातील हालचाली गतिमान, जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठक संपन्न. पाचोरा भडगाव शहरातील शासकीय जागांवरील अतिक्रमित घरे शासनाच्या नोव्हेंबर 2017च्या शासकीय आदेशाप्रमाणे इमारत मालकांच्या नावावर लावण्याच्या हालचाली गतिमान झाल्या असून शुक्रवारी दुपारी या संदर्भात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या भूमी अभिलेख चे जिल्हा अधीक्षक श्री मगर तसेच पाचोरा मुख्याधिकारी मंगेश देवरे व भडगाव मुख्याधिकारी रवींद्र लहदे यांच्यासोबत बैठक घेत वर्षानुवर्ष प्रलंबित असलेल्या या विषयाला गती दिली आहे. पाचोरा आणि भडगाव शहरातील वर्षानुवर्षे अतिक्रमित जागेवर राहणाऱ्या नागरिकांची घरे शासन निर्णयानुसार नियमानुकूल करून लवकरच त्यांना आपल्या हक्काच्या घरांचे शासकीय उतारे देण्यासाठी आपण बांधील असून यासाठी कामाला गती दिली आहे. नागरिकांनी देखील मोजणी कामात सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.